ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव ताई तुमचं?
हुपरी.
प्रॉपर राहणार हुपरी.
हुपरी.
अच्छा, नाव काय आपलं?
राजमती राजेश भोसले.
राजमती राजेश भोसले.
हां.
अच्छा. इथून सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनच्या दवाखान्यामधून म्हणजे ओपीडीतून तुम्ही किती दिवसापूर्वी औषध घेतला होता?
14 मार्चला मी 14 एप्रिलला मी औषध घेतलेले.
बर.
पाय दुखत होता माझ्या, पायाची एक गुडघ्याची शीर दुखायची.
बर.
म्हणजे मला उठायला झोपलं काय उठलं की नाही काय मला चालता येत नव्हतं.
बर.
तर इथलं मी आता 14 एप्रिलला जे औषध घेतलं त्या औषधाने मला म्हणजे 8 दिवसात इतका गुण आला की मी की नाही मला आजपर्यंत आता की माझा पाय परत दुखला नाही.
हां. अच्छा.
तो हां, शीर अजिबात उठली नाही का काय नाही.
म्हणजे तुम्हाला उठता बसता खूप त्रास होत होता.
त्रास होत होता, म्हणजे झोपलं मी दिवसभर त्यासाठी झोपत नव्हते, कारण एकदा झोपलं काय परत उठलं काय मला ते त्या पायाने की नाही चालता येत नव्हतं.
बर. हां. बर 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 बर.
म्हणून मला भीती वाटायची झोपायचं कसं, म्हणून मी सगळी कामं आवरून रात्री पण शेवट म्हणजे आता उठायचं नाही, ह्या येणं झोपायची मी असं सकाळी.
बर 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 बर. म्हणजे आता तुम्हाला बऱ्यापैकी
पण आता मला काही म्हणजे की नाही त्या पायाचा अजिबात त्रास होत नाहीये.
छान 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 छान.
हां,
म्हणजे आता टोटल डोस किती दिवस वापरला तुम्ही?
आता 1 महिना मी डोस वापरला. हां हां, 1 महिन्याचा आज डोस संपला.
हा, म्हणजे एक महिना डोस संपलेला आहे, आता दुसरा तुम्ही घेणार आहे.
हां, दुसरा घेणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं.
पण मी नियमितपणे ते औषध लावले आणि नियमितपणे सकाळ संध्याकाळ ते काढे घेतले आणि त्यांनी सांगितलेलं त्यांचं पथ्य पाळले.
छान छान छान. दोन डोस होते सकाळ संध्याकाळचे, ते व्यवस्थित घेतले आणि लावायला जे काळा म्हणजे दिला होता लेप तो पण लावला.
हां, संध्याकाळ घेतले, लेप तो लावला लावला रोज.
छान छान छान.
हां
म्हणजे अतिशय सुंदर तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
आणि त्या औषधामुळे म्हणजे की नाही अंग पण हलकं आणि म्हणजे आता काय वाटत नाही बाबा, माझं दुखणं काय वाटत नाही मला अजिबात.
म्हणजे अरे वा वा वा.
हां,
म्हणजे तुम्ही इतक्या सुंदरपणे एक महिन्यात रिझल्ट म्हणजे यायला तुम्ही कारण काय, तुम्ही औषध पण व्यवस्थित यूज केलाय आणि पथ्य पण पाळलेलं आहे.
पाळलंय होय.
अरे वा, छान छान छान.
म्हणजे मी चहा वगैरे आता त्यामुळे घेतच नाही मी.
खूप हा हा हा. तुम्ही काम काय करता का हाऊस वाईफ?
हाऊस वाईफ.
अच्छा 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 अच्छा.
नाही तर त्यामुळे आमचं कसं चालणं रुटीन असतंय. 4 वाजता ती चहा करून जरा दुपारी झोपलं आणि 4 वाजता उठून चहा जर करायचा म्हटलं का माझी जी पायाची शीर उठायची की नाही, मला गॅस कट्ट्यापर्यंत झोपत नव्हतं, भयानक त्रास होत होता.
हा हा. म्हणजे इतका त्रास प्रचंड होता तुम्हाला. अच्छा अच्छा अच्छा.
पण आता मला या महिनाभरात एकदाही त्रास झाला नाही औषधे लावल्यापासून आणि काढा घेतल्यापासून.
अरे वा, छान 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 छान. सुंदर सुंदर सुंदर. अतिशय तुम्हाला शुभेच्छा आहेत, कारण का इतकं तुम्हाला जलद फरक पडलेला आहे आणि तुम्ही औषधाचा कोर्स सुद्धा व्यवस्थित केलेला आहे.
त्यामुळे
पूर्ण नाव काय आहे तुमचं?
राजमती राजेश भोसले,
राजमती राजेश भोसले, राहणार प्रॉपर हुपरी, यांना अगदी एक महिन्यामध्ये सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनच्या दवाखान्यातून इथून औषध घेतलेलं, तर वैद्य निरंकारी यांच्याकडून घेतलेल्या औषधाचा त्यांना अतिशय छान रिझल्ट आलेला आहे आणि त्यांनी आरोग्याच्या दृष्टीनं त्यांना इथून पुढच्या काळासाठी शुभेच्छा आहेत.
हुपरी.
तर धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.